नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील कुमारेश्वर बाबा सेमी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक मिसाईल लॉन्च करून त्यांची वाटचाल ही स्वर्गीय डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रेरणेतून होत असल्याचे यावेळी दिसून आले.
मिसाईल मॅन डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या प्रेरणेतून नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील कुमारेश्वर बाबा सेमी इंग्लिश स्कूलच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी एक मिसाईल लॉन्च करून यश मिळवलं आहे. या मिसाईलचे रक्षण करण्यासाठी चिमुकल्यांनी सैनिक वेशभूषेत देशाच्या सीमेवर ज्या प्रकारे देशाचे जवान रक्षण करतात, याचप्रमाणे या चिमुकल्यांनी प्रदर्शन दाखवलं आहे. यावेळी वैज्ञानिक व सैनिकांना प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. खरे तर ज्यांना शिक्षणाची आवड असते तोच विद्यार्थी यशाच्या प्रगतीपथावर पोहोचतो. मात्र त्यांना शिक्षण देणारे गुरुजन नेहमी कृतीयुक्त कार्यशील असणं महत्त्वाचं असतं, हे या कार्यक्रमातून सिद्ध झालं.
आणि आपण जे आज बसलेले आहात, असंच आम्ही असे बसलेलो होतो कुठेतरी, आपल्यातूनच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि खूप छान वाटलं सर की खूप दिवसांनी हा आनंद मेळावा पाहायला मिळाला आणि तो योग आपल्यामुळे आलेला आहे. खूप चांगले उपक्रम आपण आपल्या शाळेतर्फे राबवत आहात आणि या लहान वयापासूनच विद्यार्थ्यांना शास्त्रज्ञ काय आहे, चांद्रयान काय आहे, या सर्व गोष्टी आपण माहिती करून देत आहे. याबद्दल मी आपले आभार मानतो. विद्यार्थ्यांना कुतूहलता ह्याच वयापासून असते, लहान वयापासून असते. चांद्रयान काय आहे, या प्रत्येक गोष्टी आपण वेगवेगळे सब्जेक्ट घेऊन, वेगवेगळे विषय घेऊन आपण या शाळेमार्फत नेहमी येत असतात. तसेच आज पालकांचाही आपण पालक मेळावा ठेवलेला आहे. मकर संक्रांतीनिमित्त आपण हळदी कुंकाचाही कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि या छोट्याशा सरकारीसारख्या म्हणजे गावामध्ये असे विविध उपक्रम राबवून आपण शहरालाही मागे टाकत आहात, याबद्दल आपलं परत एकदा मी आभार व्यक्त करतो.
करण्याच्या उद्देशाने या कुमारेश्वर बाबा इंग्लिश मीडियम स्कूलनी आनंद मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आणि आज ज्यांनी या विद्यार्थ्यांनी शास्त्रज्ञ बनले आहे. माझी अशी अपेक्षा आहे की बालाजी कॉम्प्युटरकडून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा की तुम्ही भावी जीवनाचे शास्त्रज्ञच व्हा. आणि आज मला असं खूप छान वाटलं की मी कॉम्प्युटर क्षेत्रातली असल्यामुळे माझ्या समोर विद्यार्थी कॉम्प्युटरवर बसून आहे आणि चंद्रयान प्रक्षेपण करत आहे, तर त्यांच्यासाठी मला काहीतरी द्यावंसं वाटलं, म्हणून मी म्हणजे माझ्या शुभेच्छा तर आहेच, तर सर्टिफिकेट सुद्धा वाटप केले आहे. आणि असं वाटते ना कोणाला की चांगल्या व्यक्तीच्या हाताने सर्टिफिकेट मिळावं. आपल्याला सगळ्यांना आजकालची प्रथा आहे की स्टेटस लावायचा आहे.
हां, तर मग म्हणून मला वाटलं की साहेब घाईमध्ये असतील, जास्त वेळ देणार नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्याच हाती सर्टिफिकेट्स मिळावं या उद्देशाने श्री बालाजी कॉम्प्युटर एज्युकेशनतर्फे आज सर्टिफिकेट्स वाटप करण्यात आले आहे.
या मिसाईलमध्ये nose cone guidance system, fuel, rocket body, oxidizer, engine आदी काय असतं याबाबत सुद्धा विद्यार्थ्यांनी मोठ्या बारकाईनं प्रशिक्षण घेऊन प्रत्येक भागाची माहिती मिळवली. शाळेचे मुख्याध्यापकांनी मिसाईलची माहिती देऊन विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहे.
My name is Afsha Rashid Fazlani. Equipment room, the room that control missile. Fuel tank, water plus alcohol mixture. Thruster, a thruster is a propulsion device used to attitude control or long duration low thrust acceleration, often as part of a reaction control system.
आज या ठिकाणी कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूलमध्ये भव्य असा चंद्रयान प्रक्षेपणचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सर्व पालक, मातापालक, प्रतिष्ठित नागरिक आणि अध्यक्ष, उपाध्यक्षसुद्धा उपस्थित होते. यामध्ये चंद्रयान आणि हळदी कुंकू हे भव्य अशा स्वरूपामध्ये आम्ही प्रदर्शन करून प्रत्येक विद्यार्थ्यांना चंद्रयानाची माहिती दिली. दरवर्षीप्रमाणे आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवित असतो. याच पद्धतीने यावर्षी चंद्रयान आमचा हा वैज्ञानिकच्या दृष्टीने सफल झाला आणि ह्यापुढेही आम्ही असेच प्रोग्राम घेत राहू आणि नवीन नवीन संकल्पना आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आणि या शाळेचे सर्व पालक आणि मातापालक नेहमी आम्हाला सहकार्य करतात. आमचे शिक्षकवृंद प्रत्येक बाबीमध्ये अडीअडचणीला आम्हाला त्यांनी सहकार्य करतात, कामाचे कार्य व्यापून घेतात, मोठ्या उत्साहाने काम पाहतात. अशा वेळी आजचा जो कार्यक्रम झालेला आहे हा फार अतिशय महत्त्वाचा आणि उत्कृष्ट पद्धतीने झालं. एवढे बोलून.
मिसाईल लॉन्चिंगच्या वेळी वैज्ञानिक ज्या प्रकारे कार्य करतात त्याच पद्धतीनं या चिमुकल्यांनी कार्य प्रदर्शन दाखविलं आहे. यावेळी मिसाईल आकाशी जातानाचे दृश्य पाहून सर्वजण आश्चर्यचकित झालं, हे मात्र तेवढंच खरं आहे. Rashid Fazlani, Marathwada news bureau, Kinwat, Nanded.
Marathwada न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनला क्लिक करा.